सर्फनाला प्रकल्प काम बंदचा निर्णय स्थगित. 20 तारखेला बैठकीचे जिल्हाधिकाऱ्यांचे लेखी पत्र. 14 तारखेला होणार प्रांताधिकारी आणि कार्यकारी अभियंता यांच्यासोबत पूर्वतयारी बैठक. सर्फनाला प्रकल्पग्रस्तांचे पुनर्वसनाचे रखडलेले प्रश्न तातडीने सोडवण्यासाठी जिल्हाधिकारी यांच्या उपस्थितीत तातडीनं बैठक न झाल्यानं मोर्चानं येऊन धरणाचं काम बंद करण्याचा इशारा श्रमिक मुक्ती दल प्रणित सर्फनाला धरणग्रस्त संघटनेनं दिला होता. या पार्श्वभूमीवर आज धरणस्थळावर कॉम्रेड संपत देसाई यांच्या नेतृत्वाखाली धरणग्रस्त स्त्री पुरुष मोठ्या संख्येनं जमले होते. या पार्श्वभूमीवर 20 तारखेला जिल्हाधिकारी यांच्यासोबत बैठकीचं लेखी पत्र मिळाल्यानं श्रमिक मुक्ती दलाच्या नेतृत्वाखाली सर्फनाला धरणाचे काम बंद करण्याचं आंदोलन स्थगित करण्याचा निर्णय घेण्यात आला. आंदोलन पार्श्वभूमीवर सर्फनाला धरणग्रस्त मोठ्या संख्येनं जमले. आधी पुनर्वसन मगच धरण, जमीन आमच्या हक्काची नाही कोणाच्या बापाची अशा घोषणांनी परिसर दणाणून सोडला. या दरम्यान कोल्हापूर पाटबंधारे परिमंडळाचे अधीक्षक अभियंता म्हेत्रे, कार्यकारी अभियंता रोहित बांदिवडेकर यांच्यासह पाटबंधारेचे अनेक अधिकारी तिथं आले. यावेळी कॉम्रेड संपत देसाई म्हणाले की, आमच्या काही महत्त्वाच्या प्रश्नांची सोडवणूक व्हावी यासाठी आम्ही पूर्वसूचना देऊनही आपण प्रश्न सोडवण्यासाठी हालचाल न झाल्यानं आज आम्ही या ठिकाणी धरणाचं काम बंद करण्यासाठी आलो आहोत. आमचे प्रश्न न सोडवता दडपशाहीनं धरणाचं काम पुढं रेटण्याचा प्रयत्न झाल्यास आम्ही तो उधळून लावू. जिल्हाधिकारी यांच्यासोबत बैठक होऊन पुनर्वसनाचा कालबद्ध कार्यक्रम दिला जात नाही तोपर्यंत धरणाचं काम होऊ देणार नाही असा इशारा त्यांनी दिला. अधीक्षक अभियंता श्री म्हेत्रे म्हणाले की, जिल्हाधिकारी नव्याने रुजू झाले आहेत, त्यांना प्रश्न समजून घ्यायला वेळ लागेल, तरीही त्यांनी 20 तारखेला बैठक घेण्याचं निश्चित केल्याचं लेखी पत्रच दिलं आहे. दरम्यान 20 तारखेच्या बैठकीपूर्वी पारपोली इथं 14 तारखेला पूर्वतयारी बैठक प्रांताधिकारी आणि कार्यकारी अभियंता यांच्यासोबत घेण्याचंही ठरलं. बैठकीचं लेखी पत्र दिल्यानंतरच आंदोलन तात्पुरतं स्थगित करत असल्याची घोषणा श्रमुदचे कार्याध्यक्ष कॉम्रेड संपत देसाई यांनी केली. यावेळी कार्यकारी अभियंता बांदिवडेकर यांच्यासह अशोक मालव, संतोष पाटील, प्रकाश कविटकर, प्रकाश शेटगे, हरी सावंत, कृष्णा ढोगरे, श्रावण पोवार, गोविंद पाटील, धोंडीबा सावंत, ज्ञानेश्वर गुंजाळ, ज्ञानेश्वर ढोकरे, मारुती ढोकरे आदींसह धरणग्रस्त मोठ्या संख्येनं हजर होते. ठाणे अंमलदार दत्ता शिंदे यांनी बंदोबस्त ठेवला होता.